त्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता उपस्थित मायबाप बंधुजन गुरुजन वर्ग, उपस्थित ब्राह्मण देवता, आज या ठिकाणी माझ्या जीवनात असा योग आलेला आहे की ज्या व्यक्तीने मला सांगितलं तर तू त्या शोधाकरता चाललेला आहे, ते तुला शोधून आणि सापडेल, ते मला आज निश्चित वाटतं ते आज मला सापडले आणि ते व्यक्ती माझ्यासमोर उभी आहे. कारण गुरुजींनी आत्ता बोलताना सगळ्यांकडे पाहायचे पण जास्त माझ्याकडे पाहत होते. मी निरीक्षण केलं काल दिवसभर रात्रभर आणि आजचा दुपारपर्यंत आणि अजून काही वेळ मिळेल तो एवढा वेळ मी आज गुरुजींच्या समेत राहिले. आणि साधना करणाऱ्या व्यक्तीला ते प्राप्त होतं जे गुरुजींनी आज जे प्राप्त केले ते दोन वेळा नर्मदा परिक्रमा करताना गुरुजी ते साध्य झाले. हे सांगणार नाही, सांगणार कधीच नाही, पण ते का सांगणार तर मला थोडंसं विषय आला म्हणून सांगतो. देणारा तो आहे, करून घेणारे आपण आहोत, आपल्याद्वारे ते होत आहे, हे तुमच्या सर्वांच्या हाताने होते. आपुलिया बळी नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, काय म्या पामरे बोलावी तरी परी त्या विश्वंभरे बोलवले. तुकोबारायांनी अशा पामराची स्वतःला व्याख्या दिली, पण तुकोबाराय कोण होते? त्याचप्रमाणे आपण कुणीच नव्हतो, पण सद्गुरूंच्या कृपेनं त्यांच्या मार्गदर्शनानं जे आपल्याला प्राप्त होणार आहे ते आपण आज बोलतोय. असो अशा पद्धतीचा असलेला विधी माझ्या कीर्तनाद्वारे मी नेहमी सांगत असतो की शास्त्र पाळायला शिका. जो व्यक्ती शास्त्र पाळेल तो व्यक्ती आज त्या लेवलला जाऊन बसेल. मला माझ्या बहिणीचा फोन आला, म्हणले तुझं बघ काय, म्हणलं तुला कोणी सांगितलं? गुरुजी जे करणार आहे ते करून घेणार आहे आणि ह्या व्यक्तीचं भविष्य अजून काढणारा तयार होणार नाही, कारण ते माहिती आहे गुरुजींना माहिती काय होणार आहे, त्यांनी सांगितले नाना रात्री, पण ते होईल ते होईल, शेवटी तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आज मला जे पाहिजे होतं ते मिळाले, हे मी व्यक्त या ठिकाणी व्यक्त करीन आणि त्याला शब्द नाहीत माझ्याकडं की मला काय मिळाले आज महत्त्वाचं. आणि अजून एक महत्त्वाचा विषय, ज्या संघटनेला मी आज पकडले त्या संघटनेला कधी सोडलं नाही, नाहीतर धरीत नाही. एकतर धरलं तर सोडायचं नाही, नाहीतर धरायचं नाही. त्या पद्धतीनं जेवढा वेळ मला देता येईल तेवढा वेळ मी प्रत्येक सामाजिक कार्याला. अजून एक महत्त्वाचं, माझा आजपर्यंतचा जो कॉन्टॅक्ट आहे, काल तुम्हाला पण सांगितलं होता की अशा व्यक्तींचा कॉन्टॅक्ट आहे की तो व्यक्ती हे मानेल अशी व्यक्ती आहे. कारण एक सद्गुरूंनी मला असं वाक्य सांगितलं होतं की एखाद्याला माळ नाही त्याला माळ घालायला लावा आणि त्याहीपेक्षा ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याला अजून उच्चारात त्या विचारार्थी ते विचार द्या. अशा व्यक्तीला आपला वेळ घालवा, कारण त्या व्यक्तीला तुम्ही माळ घालायची हे सांगण्यापर्यंत गेले तुमची माळ तो काढील, पहिली गोष्ट. आणि ज्यांच्या गळ्यात आज माळ आहेत त्यांना ते विचार द्या की त्यांचा जो मार्ग आहे तो उच्च लेवलला जाईल. ही स्थिती आहे ती गुरूंच्या आशीर्वादाची असो. आजच्या कार्याला शुभेच्छा. असे कार्य करत राहा. जीवनाच्या अडचणी ज्या असतात त्या खूप असतात, ते निवारण्याचं कार्य आपल्या आयुष्यात नक्कीच होईल. शुभ कल्याण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, जय गुरुदेव दत्त.
पूज्य महाराजांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांची तळमळता आणि नर्मदा माईची 2 वेळा परिक्रमा करणं हे सामान्य काम नाही आमच्याकडे. आणि ते पुन्हा तिसऱ्या परिक्रमासाठी सुद्धा तेवढ्याच तळमळतेने ते पुन्हा जात आहेत. कारण नर्मदा मायाची जी परिक्रमा आहे, सर्व संघ परित्याग करावा लागतो. भौतिक सुखाचा त्याग आहे, भौतिक इच्छेचा त्याग आहे, आसन सुद्धा सुखाचं घेता येत नाही, रात्र खूप कठीण प्रसंगात काढावं लागतं. परमपूज्य परिव्राजकाचार्य टेंबेस्वामींनी ते नर्मदा मायांचं जे महत्त्व आहे, अन्न साधन आहे. PDP trust सूर्यग्रहणाला आम्ही त्या ठिकाणी गरुडेश्वरला सूर्यग्रहणाची शांती करून आम्ही त्या ठिकाणी जेवढं आम्हाला नर्मदा मैयाचं स्नान घडतं, उत्तर वाहिनीवर आम्ही येत असतो. तर कालच मी आपल्याला म्हणलं की आपल्यासारखे विभूती हिंदू राष्ट्रासाठी गरजेचं आहे. पण तो 4 महिन्याचा प्रवास ज्या तुम्ही एकांतात जाऊन साधनेला जाता ती वैष्टी साधना होती, समवैष्टिक साधना होत नाही. तुमच्यासारखे महान विभूती देव, धर्म आणि राष्ट्रासाठी हे उपलब्ध होणं गरजेचं आहे. 100% ह्या ठिकाणी मी अतिसुक्तीने नाही सांगत की प्रज्ञापुरी ज्ञानपीठ आणि आमचे जे काही 100 निष्ठावंत साधक आहेत देव, धर्म, राष्ट्रासाठी वेळ प्रसंगी 25 लाख रुपये विनामूल्य अर्पण करणारे दाते आहेत, पण आम्ही त्यांना कधी त्यांच्याकडे तेवढी सक्ती नाही करत. अशा आमची टीम जी कोर कमिटी आहे, हे सर्व आम्ही एकटा PDP ट्रस्टचे मालक नव्हते, सर्व 100 लोक आम्ही PDP ट्रस्टचे साधक आहोत. आमच्याकडे मालकी प्रथा नाही. आज आम्ही एक आमचं धर्म कर्तव्य म्हणून आपण एवढं लांब आमच्या आग्रहाला मान देऊन आला आहात आमंत्रणला, तर आपण वास्तविकता आपल्या आईवडील आहेत आपल्याला, पण आपल्या साधना मार्गामध्ये जे सूक्ष्मातले जे अडथळे ते गुरुकृपेने निघावे म्हणून आम्ही PDP ट्रस्टमार्फत तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं जे नाव मृत आहे त्यांचं पिंडदान आम्ही PDP ट्रस्टने स्वखर्चाने आज गुरुसेवा म्हणून आम्ही एक संत महंत यांचा आदर सन्मान ज्याला भगवान श्रीकृष्ण सांगतात की साधूंचं रक्षण व्हावं, धर्माचं रक्षण व्हावं, हे आमचं आद्य कर्तव्य आहे की आपल्यासारखे साधू संत समाजाला उपलब्ध व्हावं. आणि त्यागवृत्तीनं कुठेही पैशाचं कुठेही लोभ न ठेवता सेवाभाव व्रताने ब्राह्मणो मम दैवतः आदर सन्मानाने स्वीकार करणं. आता सद्यस्थितीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये जी ब्रिगेड विचारश्रेणी जी घुसखोरी झाली आहे त्याला आपल्याला भविष्यकाळात हाणून पाडायचं आहे. स्मार्त, वैष्णव, गणपत्य, दुर्गा उपासक किंवा कर्नाटकमध्ये रायर संप्रदाय, स्मार्त ह्यातले जे मतभेद आहेत, स्मार्त एकादशी, भागवत एकादशी, ह्याच्यावर आपल्याला मुक्त चर्चा करून आपण सर्व हरीचे उपासक आहोत. एक तत्व आपल्याला स्वीकार करायचं आहे. तर गुरु आज्ञा हे व्यासपीठ आपण पुढं चालवणार आहात. कोणतेही काही प्रसंग आले, कायदेशीर काही प्रसंग आलं तर शेवटच्या स्थितीपर्यंत वेळ प्रसंगी सर्वोच्च न्यायालयापर्यंत जरी लढायची वेळ आली, तुम्हाला कोणत्याही संप्रदायाने जरी तुमच्यावर काही कायदेशीर खटला दाखल केलं, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, एवढं बीडीपी ट्रस्ट ह्या ठिकाणी खात्री घेईल. आणि वेळ प्रसंग काही जरी प्रसंग आलं तर आम्ही नक्की.